आकर्षणाचा सिद्धांत यासाठी एक ॲक्टिव्हिटी करा. तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाचा एक कोरा चेक घ्या. त्या चेकवर तुम्हाला हवी असलेली रक्कम लिहा, तुमचं स्वतःचं नाव लिहा आणि सही करा स्वतःची. तारीख टाका, जरा दूर लांबची टाका तारीख. आणि समजा तुम्ही 50 लाख लिहिले असतील चेकवर रक्कम, याच्यापेक्षा जास्त भारी असेल, मोठी असेल तर लिहिली असेल तर विचारपूर्वक तारीख टाकायची, कारण आपल्याला ते मिळवायचं आहे, मॅनिफेस्ट करायचं आहे. तुम्हाला माहिती असेल की जिम कॅरी हॉलिवूडचा एक चित्रपट अभिनेता, ज्याने the mask आणि वेंचुरा या चित्रपटात काम केलं, कॉमेडियन बघा आहे तो आणि खलनायकाची कामं पण करतो. पॅटमॅन चित्रपटात त्यांनी खलनायक रोल केलेला आहे आणि मास्क चित्रपटाचा तो हिरो आहे. ते चित्रपट त्याला मिळण्यापूर्वी, पहिला चित्रपट मिळण्यापूर्वी त्यांनी एक चेक लिहिला स्वतःच्या नावाचा आणि तो चेक त्यांनी तसाच जपून ठेवला आणि ब्रह्मांडाची तो प्रार्थना करत राहिला, ब्रह्मांडाकडे ते मागणी करत राहिला. आणि जेव्हा त्याला चित्रपटाची पहिली ऑफर आली तेव्हा त्यांनी जी रक्कम लिहिली होती चेकवर त्याच रकमेची त्याला ऑफर आली. असा हा ब्रह्मांडाचा नियम किंवा सिद्धांत काम करतो. ब्रह्मांडाचा सिद्धांत किंवा आकर्षणाचा नियम मॅनिफेस्ट करताना तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे मागणी करणे. तुम्ही मागा, तुम्ही ब्रह्मांडाला सांगू नका, तुम्ही मागा ब्रह्मांडाकडे. मागितलं तर तुमचं काम होईल. आणि हा चेक आहे तो अधूनमधून बघायचा आहे, 8-8 दिवसांनी पाहायचा आहे, दिसेल असं ठेवायचा, किंवा जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत चेक अधूनमधून पाहत राहायचा, त्याच्याकडे प्रार्थना करायची, चेक हातात घेऊन ब्रह्मांडाकडे प्रार्थना करायची. एका वेळी 8 वेळा म्हणा तुम्ही, ब्रह्मांड मला चेकवर लिहिलेली रक्कम मिळू दे किंवा चेकवर मिळालेली रक्कम माझ्याकडे आहे. ब्रह्मांडाला जर तुम्ही सांगितलं की ती गोष्ट माझ्याकडे आहे तर ब्रह्मांड तुम्हाला देतो. ब्रह्मांडाचा नियम काय आहे? 3 नियम आहेत ब्रह्मांडाचे. समान गोष्ट समान त्या ठिकाणी आकर्षित करते. आणि दुसरा नियम काय आहे?
की तुम्ही निसर्ग जो आहे तो शून्य गोष्टीला किंमत देत नाही. तिसरा नियम आहे वर्तमान काळ हा ब्रह्मांड मानतो. म्हणून तुम्ही वर्तमान काळात तुम्ही कोणतीही गोष्ट मागायची आहे, माझ्याकडे आहे, मी सकारात्मक बोलायचं आहे. या गोष्टी जर केल्या तर तुमचं ती गोष्ट पूर्ण व्हायला मदत होऊ शकते. हे झालं हॉलिवूड चित्रपट. आपल्याकडे बॉलिवूड चित्रपटसृष्टी आहे मुंबईमध्ये, ज्याला चित्रनगरी म्हणतात, दादासाहेब फाळके चित्रनगरी, गोरेगाव. तिथे अनेक लोक चित्रपट अभिनेते अभिनेत्री काम करायला येतात. त्यापैकी एक आहे दीपिका पदुकोण. दीपिका पदुकोण काय म्हणते की तिने आपल्या इंटरव्ह्यूमध्ये एका म्हटलं होतं की इंडिया टाइम्स .comच्या इंटरव्ह्यूमध्ये तिने म्हटलं की तुम्ही आपल्या ध्येयाची कल्पना करा. तिने तसं केलं आणि तिने ऋतिक रोशनसोबत आपल्याला एक चित्रपट करायला मिळावा म्हणून ॲफर्मेशन केलं, ब्रह्मांडाला सांगितलं, इच्छा बोलली आणि तिचे स्वप्न पूर्ण झाले. ती काय म्हणते की तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन बनवून त्यावर जर जोर देऊन ती गोष्ट वास्तवात आणण्याचा प्रयत्न केला तर तशी परिस्थिती निर्माण होते. ऋतिक रोशनसोबत तिचा चित्रपट आलेला फायटर, आणि हे सर्व व्हिडिओ जे आहेत ना यूट्यूबवर आहेत बघा, उपलब्ध आहेत. दुसरी एक अभिनेत्री आहे अनुष्का शर्मा. तिने 2012मध्ये Simi select India's most desire कार्यक्रमात सिमी ग्रेवाल सोबतमध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं की तिच्यासाठी तिची आई, म्हणजे अनुष्का शर्माची आई, अनुष्का शर्मा फिल्ममध्ये यशस्वी व्हावी आणि तिला चांगल्या बॅनरचा चित्रपट मिळावा, मोठ्या प्रतिष्ठित निर्मात्याचा चित्रपट मिळावा म्हणून तिची आई ब्रह्मांडाकडे ती गोष्ट मागायची. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनद्वारे जेव्हा ऑडिशन होती तेव्हा ऑडिशनच्या वेळी अनुष्का शर्माने सुद्धा ते सकारात्मक विचार मनात आणून भावना ब्रह्मांडाला पोचवून ती गोष्ट मिळवली. ते सेलिब्रिटी जे आहेत ती अगदी आपण जर बघायला गेलो तर खेळाडूसुद्धा आहेत, खेळाडूसुद्धा ही गोष्ट करतात. तर अनुष्का शर्मा आहे म्हणजे तिचा जो पती आहे तो कोण आहे? क्रिकेटवीर विराट कोहली. आता बायकोचा परिणाम नवऱ्याला होतो, याच्यात काय दुसरं काय सांगण्यात काय मजा नाही, तुम्ही काय ते समजा. म्हणजे अनुष्का शर्माने काय केलं, कल्पनेने स्वतःला प्रतिष्ठित निर्मात्याबरोबर काम करताना मोठ्या स्क्रीनवर पाहिलं, मोठ्या पडद्यावर पाहिलं आणि ती गोष्ट झाली. बिपाशा बासू माहिती आहे तुम्हाला? बिपाशा बासू हिरो मध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं की मी सुद्धा ब्रह्मांडाच्या नियमावर विश्वास ठेवतो आणि तो ब्रह्मांडाचा नियम खरोखर काम करतो याचा मला विश्वास आहे.
जान्हवी कपूर माहिती आहे का? श्रीदेवीची मुलगी. श्रीदेवीची मुलगी जान्हवी कपूरसुद्धा तिला चित्रपटात काम मिळावं म्हणून ब्रह्मांडाच्या नियमावर विश्वास ठेवते. आपल्याकडे सैराट चित्रपट बघा, फेमस झाला, त्याचा रिमेक त्यांनी बनवला हिंदीमध्ये. तेव्हा त्या चित्रपटात जान्हवी कपूरने काम केलं आणि तो चित्रपट मिळवण्यासाठी त्याने प्रयत्न केले ब्रह्मांडाच्या द्वारे. आणि टॉपचा हिरो आपला रणवीर सिंह. हा रणवीर सिंह आहे ना, ते GQ India गाजलेला चित्रपट आहे.